समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सांगली जिल्हा पोलीस दलात पुरुष व महिला पोलीस शिपाई पदांकरता सत्तावीस रिक्त पदे, चालक पोलीस शिपाई पदाकरता तेरा रिक्त पदे अशा एकूण चाळीस रिक्त पदांकरता एकूण सतराशे छप्पन अर्ज प्राप्त झाले होते. दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस ते एकवीस सहा दोन हजार चोवीस या दरम्यान सदर भरती प्रक्रियेत प्रमाणपत्र तपासणी, शारीरिक चाचणी व उमेदवारांची मैदानी चाचणी सांगली पोलीस मुख्यालय मैदान येथे घेण्यात आली. सांगली जिल्हा पोलीस भरतीकरिता दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस ते दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजीचे शारीरिक व मैदानी चाचणीकरता उपस्थित राहिलेल्या उमेदवारांचे गुणपत्रक सांगली जिल्हा पोलीस दलाचे अधिकृत प्रसिद्धी माध्यम S P dot Sangli at the rate Mahapolice dot G O V dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले आहे. तसेच उमेदवारांना प्रत्यक्ष पाहण्यासाठी सदरची माहिती पोलीस अधीक्षक सांगली यांचे कार्यालयाबाहेर व पोलीस कवायत मैदान, पोलीस मुख्यालय सांगली या ठिकाणी लावण्यात आलेले आहे. प्रसिद्ध करण्यात आलेल्या शारीरिक चाचणी व मैदानी चाचणी गुणांबाबत उमेदवारांच्या काही तक्रारी किंवा हरकती असल्यास तसेच नमूद सर्व माहितीच्या नाव, जात, आवेदन, सामाजिक व समांतर आरक्षण, एनसीसी प्रमाणपत्र इत्यादी अनुषंगाने काही आक्षेप असल्यास आपण दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी बारा वाजेपर्यंत सायबर पोलीस ठाणे दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तेहतीस दोन सदुसष्ट बावीस शून्य शून्य या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधावा अथवा S P dot Sangli at the rate Mahapolice dot G O V dot in या ईमेलवर आपली हरकत पाठवण्यात यावी. दिलेल्या कालावधीनंतर आलेल्या तक्रारी किंवा हरकतीचा विचार केला जाणार नाही याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. दिनांक एकवीस सहा दोन हजार चोवीस रोजी उमेदवारांनी हरकत किंवा तक्रारी किंवा आक्षेप असल्यास त्यांनी दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस रोजी बारा वाजेपर्यंत सायबर पोलीस ठाणे येथे संपर्क साधावा असे कळवण्यात आले होते. तरी सदरची दिनांक सव्वीस सहा दोन हजार चोवीस ही तारीख नजर चुकीने प्रसिद्ध झाली होती. त्याऐवजी उमेदवारांनी हरकत किंवा तक्रार किंवा आक्षेप असल्यास वरील नमूद दूरध्वनी क्रमांक व ईमेल I डीवर दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस रोजी बारा वाजेपर्यंत संपर्क साधावा असे समजण्यात यावे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.